हजारपेक्षा जास्त मताने, अशा प- प्रचंड मतांनी निवडून आलेला आहे. अं, विरोधकांचा कुठं विषयच नव्हता. ते अचानक उगवल्यामुळं अचानक गायब पण झाले आणि भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, यांचे युती जी होती ती वार्ड नंबर सात असेल, सहा असेल, अं, पाच असेल, तीन असेल, सर्व उमेदवार विजयाच्या उंबरट्यावर आहेत. आम्ही आमच्या तर जवळजवळ निकाल लागला, बाकीच्यांचा निकाल लागतोय. सगळीकडे युतीचे उमेदवार विजयी होत आहेत. ही एक विकासाची अ, प्रचिती आहे. सुजयदादा असतील, पालकमंत्री असतील, संग्राम भैया असतील, हे सर्वांनी एक विकासाचं विजन ठेवल्यामुळं आज नगर शहरामध्ये सर्वत्र भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची युती विजयाची घोडदौड करत आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.